कालच 3 दिवसांचा दापोली दौरा संपवून मुंबई गोवा हायवेने मी मुंबईला आलो आणि रस्त्याने येत असलेल्या ज्या एसट्यांची अवस्था पाहिली. मध्यंतरी बऱ्याच वेळा आपण एसटीविषयी आवाज उठवलेला आहे आणि काल जी एसट्यांची अवस्था पाहिली, खूप वाईट वाटलं. जसं आपण घराचे पत्रे किंवा कौलं त्याच्यातून पाणी खाली येऊ नये त्यामुळं आपण डांबर टाकतो किंवा वरती कागद टाकतो, प्लॅस्टिक टाकतो, त्याप्रमाणे मला क्रॉस झालेल्या जवळपास 22-23 एसट्या असतील, त्या प्रत्येक एसटीच्या वरचं जे छप्पर होतं ते असं पॅकिंग केलेलं होतं. म्हणजे पावसाच्या सुरुवातीला अनेक बांधव एसटीमध्ये गावी गेले आणि एक चमत्कार घडला, एसटीमध्ये छत्र्या घेऊन बसमध्ये चालले होते. आणि आता तर अशी परिस्थिती आहे की सरकारकडं माझ्या कोकणातील, माझ्या दापोली मतदारसंघातील बांधवांना नवीन एसट्या देण्याची मानसिकता नाही आहे. खटारा एसटी ही अशी अवस्था आहे. तुम्ही शेवटच्या एसटीच्या सीटा बघा, 2-3 तुटलेल्याच असतात. आणि काल जे पाहिलं मला खरोखरच दुःख वाटलं. म्हणजे कोकणातल्या जनतेला, आपल्या भागातील जनतेला अत्यंत खालच्या लेवलची वागणूक सरकार देत तर नाही ना, हा मला पडलेला प्रश्न आहे. त्यामुळं माझी तुम्हाला विनंती आहे बाबांनो, ही परिस्थिती सर्वसामान्यांवर होणारा जो अन्याय आहे हा थांबावा असं वाटत असेल तर यावेळेला मात्र चूक करू नका आणि तुमच्या या हक्काच्या संतोष सोनू अबगुल या उमेदवाराला आवर्जून हक्काने मतदान करा, अशी माझी आपल्याला वारंवार विनंती राहील. धन्यवाद.